शुभारंभ कुल्फी, आरंभ आनंदाचा, आरंभ आस्वादाचा. सादर आहे शुगर फ्री कुल्फी. तुम्ही कधी ऐकले आहे का? नाही ना? अहो, शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे शुगर फ्री जांभूळ कुल्फी. यामुळे आता डायबिटीज वाल्यांची आस्वाद घेण्याची चिंता मिटली आणि यासोबतच जेवण झाल्यावर पान खाणाऱ्यांची आवड लक्षात घेऊन शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे पान कुल्फी. यामुळे पान आणि कुल्फी या दोन्हीचा आस्वाद म्हणजेच पान कुल्फी. आणि सात्विक खाण्याचा आनंद घेणाऱ्यांसाठी सात्विक कुल्फी. यासोबतच आमच्याकडे मिळेल कॉफी कुल्फी, चॉकलेट कुल्फी, गुलकंद कुल्फी, मँगो कुल्फी, पिस्ता कुल्फी आणि मावा कुल्फी. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की भेट द्या शुभारंभ कुल्फी, महाराजा एक्झिक्युटिव्ह शेजारी, जिंती नाका, फलटण. जिंती नाक्यापासून पुणे रोडवर फक्त तीनशे मीटरच्या अंतरावर. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की या. अहो, यायलाच लागतंय.
राजकारणात मला भेटणार नाहीये की राजकारणात आल्यानंतरही दीपकराव जोडा हे माझ्यासारखा चखत माणूस नाही. एक माणूस मला दिसला नाही महाराष्ट्रात की तो राजकारणात आमदार झाला, त्याची प्रॉपर्टी कमी झाली आहे. मी एकमेव असेल की माझीच गेली आहे प्रॉपर्टी. मला त्याचा जास्त अभिमान आहे. मी आपलं तुम्हाला सांगितलं, आता मरून द्यावं, कीड गेली, वाळली गेली, झुरळ गेली, देखणं गेली, काय मला करायचं, कशाला बोलताय? आणि त्यांना जर भ्रष्टाचार चालत असेल तर तुम्ही तरी कशाला भ्रष्टाचार बोलताय? हे सगळं तुमच्यावर येणार आहे, मतदारांच्यावर येणारे, कार्यकर्त्यांच्यावर हे इलेक्शन राहिलेलं नाही. कोणाला जायचं त्यांना खुशाल जाऊ दे, मला सांगतो ते बोल नका, जातील. अरे त्याला जायचंय तो काय याच्यात मी तुमच्या गावात त्याला नाव घेणार नाही. दहा मिनिटं आधी आला, कोणाबरोबर बसला होता ते तुम्हाला माहिती आहे, कुठं बसला होता ते मलाही माहिती आहे. तिथनं माझ्या घरी आला आणि मला म्हणलं मी काय जाणार नाही, आणि दहा मिनिटात तिकडे गेला. या अशी माणसं कशासाठी तुम्ही आम्ही घ्यायचं? मला माहिती आहे डॉक्टर सगळं, तुम्ही वेळ समजू नका, मी तुम्हाला भेटत नसलो ना आणि तुमच्या गावाकडे माझं दुर्लक्ष झालंय, कारण संजयभाई स्वतः बघत होते म्हणून मी भानगडीत पडलो, नाहीतर मी तुम्हाला काय ते लाड करू शकतील, मी काय असले लाड करत. त्यामुळे मी काय बाहेर कोणाशी बोलणार नाही. दीपकरावही आज बोलले म्हणजे मला नवलच वाटतं. खरं अभंग म्हणणार हे, कीर्तन सांगणार हे, आणि हे होळीचा शिमगा करणारे हे आता अभंग झाले आणि हे बाहेर पडले. आताच्या आमदारांना आम्हाला माहीतच नाही कोणी, तर कशाला काय बोलू, काय करायचंय काय आपल्याला. त्याचे वडील आमच्या घराच्या खूप जवळ राजकारणात होते, त्यांचे वडील महाराज साहेबांच्या बरोबर जनता पार्टीत गेले होते. अशी जी घर ही नवीन पिढीला कुठं ऐकायचं आहे तिथं जाऊन कोण म्हणतं तरुण पिढीला तर तरुण पिढी, तरुण पिढी म्हणजे काय? संजू बाबा तुमच्याकडे निवडून गेले होते ते काय एक्क्याण्णव वर्षाचे होते, आम्ही तरुण होतोच की, आमच्यावर विश्वास टाकलाच गेला होता. पण ह्या पिढीला दोन बलकवडी नसताना काय झालंय माहीतच नाही हो. छत्तीस गावात शंभर वर्षापूर्वी कालवा आला. शंभर वर्षापूर्वी भाटघरचा निळा उजवा कालवा इथे येऊन गेलेला आहे. किती पिढ्या गेल्या फलटणच्या, त्यांनी कालवा नसताना तर फलटण बघितलं नाही. मी नगराध्यक्ष होतो, मला माझ्या घराच्या शेजारी पाणी द्यायला माझ्यावर हंडा मोर्चा घ्यायला लागला. आज फलटणमध्ये पाणी आहे, तुमच्याकडे पाणी आहे, सगळं पाणी आहे. कोण काय पैसे खात आहे, कोण काय खात नाही, जाऊ द्या मरू द्या, त्यांना खायचं आहे ते खाय, त्याला जुलाब लागतील एवढं मी तुम्हाला सांगतो. त्याच्यावर काय ते सुट्टी होणार नाही. तुम्ही याच्यापुढे डॉक्टर अजिबात बोलू नका. तुम्ही फक्त एकच काम करा, समोर बसलेले लोक आमच्यापासून हलून न देण्याचं काम याच्या पुढच्या एक वर्षात करा. बाकीचं जाऊन द्या, एक कुत्री गेली ना पिसा गेली, बरं झालं, नावच घेऊ नका. तुम्ही जे नाव कोणी जरी घेतलं त्याला तर लाज वाटायला पाहिजे होती. अख्ख्या महाराष्ट्रातली कामं त्याला मिळत गेली. आणि हे संजू बाबा बोलले की ती बिलं निघतील म्हणून बिलं नाही निघणार. पण बाबा बिलं निघायला नाही निघायला आम्ही काय बाकीचे कोण गेलेत का? बाकीचे कॉन्ट्रॅक्टर आहेतच ना. पण जायचं होतं तर सांगून जायचं होतं, कशाला गेला बे बॅ बे बेकडासारखं. त्यामुळे प्रत्येकाचे दिवस येतात, हे प्रशासकीय दहशतीचे दिवस आहेत. मलाही माहिती आहे पोलिसांच्याकडे काय होतं, पोलीस काय करतात काय नाही हे तुम्हाला माहिती, कोण कसा अडवला जातो तो माहिती. इथं खून होऊन गेले या रस्त्याला, त्यात खरं कोण होतं मी तुम्हाला सांगितलं का मी बोलणारच आहे, आज बोलणार नाही कारण तुमच्या संतांची आज पुण्यतिथी आहे, त्यामुळे मला काही बोलायचं नाही. परंतु तुम्हाला मी एक सांगू, बाळासाहेब, तुम्ही ज्या देवळात तुमचा समाज बसतो ती जागा माझ्या आजोबांनी तुम्हाला दिली, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि तुम्ही सगळे इथं माझ्या समाजाचे जे लोक आहेत त्यांनी हे लक्षात घ्या, माझ्या आजोबांनी मला जातीयवाद शिकवला नाही आणि मी करणार नाही. मला जर विचार पटत नसेल तर त्यांनी तिकडंच जावं. माझ्या मताने या जगात या देशात दोनच जाती आहेत, एकाकडे पैसे आहेत ही एक जात आणि दुसरा गरजू आहे आणि गरीब आहे. आणि ह्या गरिबासाठी आम्ही कायम झगडलो, संस्थान असल्यापासून झगडलो. माझ्या पणजोबांनी शाळा काढली होती मुले हायस्कूलची तुम्हाला काय किंमत आहे हो? शंभर सव्वाशे वर्षापूर्वी काढलेलं कॉलेज की तिथं खे खैरे गावातली मुलं कधी तालुक्याच्या ठिकाणी येत नव्हती. अशी परिस्थितीतनं आपण पुढे गेलेलो आहोत. आणि तुम्हाला जर त्याची किंमत नसेल, कोण तुम्हाला काही करणार नाही. तुम्ही तुमची दशा करून घ्या. आम्ही राजकारणात आलो त्याचं कारण संजय राजांच्या वडिलांनी आम्हाला तिघांना एकत्र आणलं. वैयक्तिक हे बाळ थांब जरा बोलून दे तुम्हाला, तर मला बोलून द्या तुम्ही. शिवाजीराजांनी आम्हाला एकत्र येऊन सांगितलं. काय फलटणचं चित्र होतं?
तीन नेते तीन गटात कार्यकर्ते आम्ही मतदार विभागले गेलेले, ते एकमेकांचे पाय ओढण्याचं राजकारण केले. जनता आहे तिथं, गेलेल्या माणसाबद्दल मला अजिबात बोलायचं नाही, त्यांनी का केलं कसं केलं हा विषय संपलेला आहे. तुम्ही निर्णय घेतलाय शहाण्णव साली मला निवडून देऊन, आम्ही राजकारणात जाती विरुद्ध विकास हा धर्म मानून आम्ही काम करणारी माणसं आहोत. विकास नाल्याचं नाव नाही, विकास म्हणजे डेव्हलपमेंट म्हणून घेतो. आणि तुम्हाला वाटायचं तेच नाव घेतो, त्याला म्हणावं शुभेच्छा तुला, मी विसरणार नाही तू माझ्या घरी आलेला, एवढं मी तुला जाहीर सांगणार मी आलो तेवढ्यासाठी तिकडं का दिला मला, की बघ माझी खोड काढल्यावर काय होतं तुलाही कळेल. जरा थांब, आज बोलणार नाही मी, जास्त बोलणार नाही, मला सगळंच बोलायचं, आज बोलणार नाही. जेव्हा मला योग्य वेळ, कारण राज्य पातळीवर मी काही लोकांशी बोलतो, त्यांनी मला सांगितलं तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, त्यांना बोलायचं ते बोला, तुम्हाला तुम्ही केलेल्या कामाला कधी ना कधीतरी आमच्याकडनं प्रतिसाद मिळेल, एवढंच या ठिकाणी ज्याला समजायचं आहे त्याला समजेल, ज्याला नाहीच समजायचं आणि ज्याला फक्त हे कोण बाबा संजयराजे म्हणले का कोण म्हणलं, अरे ह्यांना वायवन सिक्युरिटी, काय वायवन का काय रे बाबा, हा त्या मला मिळायला पाहिजे, मला धमक्या येत आहेत, तर मी आपला फिरतोय गाडीत, काय तुम्ही चाललंय मला काय कळत नाही. तुम्हाला माहिती सांगू, पहिली सिक्युरिटी या व्यवस्थेला कोणी दिली आहे माहिती आहे? आर आर पाटील, माहिती आहे का तुम्हाला? तेव्हा ते तर विरोधातच होते, कुठल्या पक्षात होते त्यांची त्यांनाच माहिती, त्यांनी दिली. आणि ती आता वाढत वाढत दोन झाले, तीन झाले, अख्खं फलटण तालुक्याचं पोलीस दलच त्यांच्या मागे फिरून द्या आणि त्यांना लोक आज ना उद्या काय करतील ते त्यांना कळेल. आज नाही करायचं, आज ते विलक्षण मस्ती करतील. आणि नाव घेऊन सांगतो, जयकुमार गोरेचं माझे काही वैयक्तिक भांडणं नाहीत. माळी समाजाला मी समोर जेवढे तिथं सग माझी त्यांची वैयक्तिक भांडणं नाहीत. जयकुमार गोऱ्यांच्या काय त्यांच्या मनात आहे की मीच करतो सगळं, देव त्यांना सोबत देव, देव त्यांना शुभेच्छा माझ्या त्यांना आहेत की मंत्री व्हा, संत्री व्हा, फक्त गरिबासाठी करा, सत्तेचा वापर चांगला करा, एवढं सांगणं तर मला माझं वय वाढलेलं आहे, माझा तेवढा तर अधिकार आहे का नाही? कोणालाही मी बोलू शकतो. तुम्ही राज्यात मला कोणच उलटं चालत काय होतंय की काय देवाचे फासेच असे पडले की त्यांच्या मनात माझ्याबद्दल जी आधीच निर्माण झाली आहे त्यांना सांगायचा प्रयत्न केला, तेही योग्य वेळेस मी सांगेन. आज नाही काही बोलणार नाही, मला बोलायचंच नव्हतं खरं, हे नको ते बोलून गेले, त्यामुळे माझं तोंड सुरू झालं. माझं तोंड मी जरा सेन्सॉरशिप लावलेली.